अहमदनगर येथे माऊली संकुल सभागृहात सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने राज्यस्तरीय पुरस्कार आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या दरम्यान महाराष्ट्र राज्याच्या वतीने दिला जाणारा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार आदर्श सरपंच पुरस्कार 2024 हा गिरणाकाठ फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संस्थापक अध्यक्ष तसेच दाभाडी ग्रामपालिकेचे लोकनियुक्त सरपंच प्रमोददादा निकम यांना देण्यात आला. या दरम्यान प्रमोददादा निकम यांनी दाभाडीसह पंचक्रोशीत सरपंच पदावर कार्यरत असताना केलेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. या पुरस्काराबद्दल विविध स्तरावरून प्रमोददादा निकम यांचे अभिनंदन होत असून विशेष म्हणजे सरपंच संघटित चळवळीचे नेते बाबासाहेब पावसे यांनी देखील प्रमोददादा निकम यांचे अभिनंदन केले आहे.
लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत दाभडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, संस्थापक अध्यक्ष, गिरणा काठ फार्मर प्रोड्युसर कंपनी दाभाडी, आदर्श सरपंच पुरस्कार यजमान प्रमोदराव एकनाथराव निकम.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा.